नमस्कार, मी Atish Gaikwad, एजी मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत सचिन राऊळ अ, साहेब आहेत आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सध्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका कधीही घोषित होऊ शकतात आणि त्या अनुषंगाने शिवसेना पक्षाच्या जे जिल्हा परिषद गट आहेत त्या गटानिसाय गटानिहाय आढावा बैठक चालू आहेत आणि सचिन राऊळ राऊळ हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की चौल जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये येतात आणि चौल जिल्हा परिषद मतदारसंघाच्या आढावा बैठकीमध्ये सचिन राऊळ यांचं जे त्यांचे आमदार आहेत महेंद्र दळवी यांनी नाव घोषित केलेलं आहे. तर अधिकृत ज्यावेळी नाव घोषित तुमचं झालं त्यावेळेला तुम्हाला कसं वाटलं?
खूप आनंद झाला, कारण जेव्हा मी पक्षप्रवेश केला तेव्हापासूनच आमदार साहेबांनी माझ्यावर खूप विश्वास दाखवला. विकास कामांना ज्या माझ्या एरियात जेवढे जेवढे विकास कामं करायची होती त्या सगळ्यांना प्राधान्य देऊन प्रायोरिटीवर घेतलं आणि खरोखर सर्वांच्या समोर माझं जेव्हा नाव घोषित केलं मला आनंद अश्रू पण आले आणि खूप बरं वाटलं, कारण मी सर्वसामान्य घरातनं आलेलो आहे. माझ्या मागे कोणती राजकीय बॅकिंग नव्हती किंवा मी अतिशय श्रीमंतीतनं आलेलो आहे असंही नव्हतं. गरिबीतनं आलेलो माणूस आहे आणि बॅकिंग नसताना, राजकीय फॅमिलीचा काही हे नसताना, बॅकग्राऊंड नसताना पण मला एक जिल्हा परिषदची सीट मिळवणं किंवा मला दिली याचा आनंद खूप आहे आणि मी आमदार साहेबांचा शतशः आभारी आहे.
राऊत साहेब, जर आपण पाहिलं तर मागच्या वेळची जी गणितं होती ही फार वेगळी होती. सुरेंद्रदादा इथे त्यावेळी शिवसेनेमधून निवडून आलेले होते, नंतर शिवसेनेचे दोन भाग झाले आणि आता खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर सुरेंद्रदादा हे तुमचे प्रतिस्पर्धी असणारच, नंतरही कोण प्रतिस्पर्धी असू शकतो, शकापाचा असू शकतो, इतर पक्षाचा असू शकतो, परंतु सुरेंद्रदादाचं जर आपण मागच्या वेळेला सुरेंद्रदादा जिंकले, परंतु त्यावेळेला ज्या निवडणुका झाल्या, जर आपण लोकसभेला पाहिलं तर तुमचा हा चौल जिल्हा परिषद मतदारसंघ हा मायनसमध्ये गेला. विधानसभेला जर आपण पाहिलं तर तरीसुद्धा तो विध हा जो काही तुमचा चौल जिल्हा परिषद मतदारसंघ होता तो ज्या पक्षातून त्यांनी मदत केली त्यांना ते मायनसमध्ये गेले आणि तुम्ही प्लसमध्ये आले. तर लोकांनी आता सुरेंद्रदादांना नाकारायला सुरुवात केली.
सर्व ही कमाल ॲक्च्युली विकास कामांची आहे मी म्हणेन, कारण आमदार साहेबांनी एवढी विकास कामं त्या त्या भागात आणली आहेत. जसं चौल असेल, रेवदंडा असेल, नागाव असेल, सगळीकडे कामांचा धूमधडाका चालू आहे आणि त्याचंच श्रेय आमदार साहेबांना मतं स्वरूपात भेटलंय. बाकी त्यांच्याकडनं कदाचित काम कदाचित नाही कामं झाली नाहीयेत म्हणून त्यांना कदाचित जनता नाकारत असेल.
आणि ह्या येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक मोठा पक्षप्रवेश तुमच्या शिवसेना शिंदे गटामध्ये होणार आहे असं सर्वकडून बोललं जात आहे, कारण ते हे सत्य आहे?
आता आमदार साहेबांच्या कामगिरीवर खुश होऊन रोज पक्षप्रवेश होत आहेत, त्यामुळे एखादा मोठा पक्षप्रवेश होऊ पण शकतो, याबद्दल मला नेमकी खात्री नाही.
हां
पण
राऊतसाहेब, जर आपण पाहिलं तर तुम्ही नव्यानेच आलात आणि अतिशय कमी वेळामध्ये तुम्हाला जिल्हा परिषदेची आमदारांनी विश्वास दाखवून ही सीट दिलेली आहे. ज्यावेळी तुम्ही संपूर्ण या मतदारसंघामध्ये ज्यावेळी फिरलात त्यावेळेला लोकांच्या तुमच्याबद्दलच्या काय भावना आहेत की लोकांनी तुम्हाला स्वीकारलं?
लोकांची इच्छा हीच आहे की खूप वर्षात बऱ्याच ठिकाणी गावोगावी म्हणजे जे आहेत वॉर्ड माझं, बरीचशी कामं झालेली नाही आहेत. जी पूर्वीच्या नेत्यांनी किंवा पूर्वीचे लोक निवडून आले त्यांनी केली नाही आहेत पूर्ण, ती पूर्ण व्हायला पाहिजे. आणि त्यांना माझ्या स्वरूपात दिसतंय की सचिनकडनं ही कामं होऊ शकतात, कारण त्यांच्या मागे आमदार साहेब आहेत आणि एखादं काम असेल तर त्याचा पाठपुरावा घेऊन ते काम पूर्ण करण्याची मी नक्कीच जिम्मेदारी घेतो आणि ते मी पूर्ण करत राहीन. त्यामुळे मला वाटतं की लोक मला स्वीकारतील.
आणि आमदारांनी तुमच्या ह्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मला वाटते तीनशे कोटीचा निधी मंजूर केलेला आहे.
हो,
ह्या तीनशे कोटींमध्ये नक्की कुठली कुठली विकास कामं होणार आहेत?
नागावसाठी त्यांनी जो आपला समुद्र किनारा आहे, बीच डेव्हलपमेंटसाठी तीनशे करोडचा निधी मंजूर केला आहे. त्याच्यावर आम्ही नागाव ग्रामपंचायत हॉलमध्ये कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून तहसीलदार साहेब आणि त्या रिलेटेड जेवढी सरकारी खाते आहेत त्यातले अधिकारी वर्ग तिथे आले होते आणि आम्हाला एक प्रोग्राम सेट करून गाववाल्यांना त्यांनी दाखवला की कशा कशा प्रकारचे तिथे डेव्हलपमेंट होणार आहे. म्हणजे बीचवर जसा समुद्र किनारा आहे त्याच्या बाजूला असलेला जो बंधारा आहे त्याच्या तो बंधारा ऑलरेडी तिथे कमी जास्त झाला आहे, तो बंधारा होऊन त्याच्यावर पाथवे होणार आहे. त्यानंतर तुम्ही बीचवर गेलात तर बाथरूम्स हवेत तर प्रत्येक काही अंतरावर सुसज्ज अशी जसे फॉरेन कंट्रीजमध्ये बाथरूम असतात त्या प्रकारचे बाथरूम, काही स्पोर्ट्स एरिया, एखादा ग्राउंड आणि बऱ्याच साऱ्या ॲक्टिव्हिटी, असं खूप मस्त डिझाईन त्यांनी केलेलं आहे जे आम्हाला शो केलं आहे.
बरोबर बरोबर.
आणि लवकरच त्या कामाची पण सुरुवात होईल, कारण सरकारी अधिकारी वर्ग सगळे तिथे होते, त्यामुळे हा नुसता नारळ फोडण्याचा कार्यक्रम नव्हता, तर हा प्रत्यक्षात होणारा कार्यक्रम आहे, एवढं नक्की याची खात्री आहे मला.
मागच्या वेळेला ज्यावेळी सुरेंद्रदादा जिंकले त्यावेळी शेकापचा पण उमेदवार तिथे रिंगणामध्ये होता. तर ह्या वेळेला शेकापची काय भूमिका असेल? शेकाप हे सुरेंद्रदादांना मदत करतील, उमेदवार देणार नाही, त्यांच्यासाठी जागा सोडतील की शेकापची काही वेगळी भूमिका इथं असू शकते? कारण की शेकापचा हा ह्याच्या अगोदर तर मला वाटतं बालेकिल्ला होता.
नक्कीच शेका पक्ष काय करेल हे मी नाही सांगू शकत, पण आतापर्यंतची जी हिस्ट्री आहे की गेल्या इलेक्शनला आमचे उमेदवार नंदूदादा होते मयेकर आणि विरोधात सुरेंद्रदादा होते, पण आता हे विरोधात झालेले काम ते एकत्र येऊन करणं मला तरी कठीण वाटतंय, पण राजकारण आहे, कोणी काही करू शकतं.
बघूया.
नाही, पण एवढ्या वर्ष सुरेंद्रदादा आणि तुम्ही बोलल्याप्रमाणे ते विरोधात लढले आणि आज ज्या वेळेला विरोधात लढल्यानंतर तेच आपल्या जे काही विरोधक होते त्यांना मदत करायला ज्यावेळेला आपण सांगतो कार्यकर्त्यांना, त्यावेळेला कार्यकर्ता खऱ्या अर्थाने त्या गोष्टी ॲक्सेप्ट करत नाही, हे आपण काही निवडणुकांमध्ये पाहिलेलं आहे. तर त्या बाबतीमध्ये काय होऊ शकतं?
नाही, त्याबद्दल मी तर काय बोलू शकत नाही, पण मी मयेकर फॅमिलीला पूर्णपणे ओळखतो. मी त्यांचा म्हणजे मुलासारखाच आहे, आम्ही एकत्रच असतो, चांगले संबंध आहेत. ते मला वाटत नाही तसं काय करतील, मला नक्की साथ देतील.
म्हणजे तुमचं असं मत आहे की मयेकर तुमच्यासोबत असतील, तुम्हाला मदत करतील?
मला असं वाटतं, मला स्वतःची समज आहे, बाकी तर ते ठरवतील.
येणाऱ्या कार्यकालामध्ये मी शेवटचा प्रश्न विचारतो की आमदार महेंद्र दळवी हे नेहमीच तुम्ही म्हटल्याप्रमाणे तुम्हाला सहकार्य करत असतात, तर आमदार महेंद्र दळवी तुम्ही राजकारणामध्ये मला वाटतंय शेकापचं नेतृत्व जवळून पाहिलं, त्यानंतर आता शिवसेनेचं नेतृत्व जवळून पाहिलं, तर तुम्हाला काय वाटतंय की आमदार महेंद्र दळवी हे नेतृत्व म्हणून कशा पद्धतीचे नेते आहेत जेणेकरून एवढ्या कमी वेळामध्ये तुम्हाला त्यांनी पक्षामध्ये घेतलं आणि तुम्हाला तिकीटही दिलं?
मी हेच सांगेन की असं नेतृत्व न भूतो न भविष्य असं आहे. कारण मी आता मागील सहा महिन्यात कित्येक वेळा गेलोय की तिथे गेल्यानंतर नुसती कामाची खैरात असते, लोक जनता दरबार भरलेला असतो, एक काम दोन काम असे मला वाटतं दिवसाला पाचशे हजार लोक रोज येऊन जात असतात आणि प्रत्येकाचं समाधान ते करून पाठवतात. तर असा नेता तरी होणं शक्य नाही. आणि आपल्या विभागासाठी एवढा निधी, आता तुम्ही ह्या चौल परिसरात जाल म्हणजे तर नुसतं सगळीकडे कामच काम आहेत, म्हणजे एवढी विकास कामं एकाच वेळी मला वाटत नाही की कुठल्या आमदार साहेबांनी किंवा कुठल्या अजून कुठल्या नेत्यांनी आणली असतील. त्यामुळे मी तर म्हणतो ही मागची पाच वर्ष झाली, आता पाच वर्ष काय, जोपर्यंत आमदार साहेब ठरवतील तोपर्यंत ते आपले आमदारच असतील, एवढं नक्की.
राऊत साहेब, जर तुम्ही पाहिलं तर आता तुम्ही नवीनच पक्षामध्ये आलेला आहात, परंतु तुमच्या ह्या मतदारसंघामध्ये आमदारांच्या सोबत जे सहा वर्षे जे कार्यकर्ते आहेत किंवा त्याच्या अगोदर दोन हजार चौदा पासून ह्या मतदारसंघामध्ये जे जुने कार्यकर्ते आहेत आमदारांच्या सोबत, तर तुम्ही आता उमेदवार म्हणून डिक्लेअर झालात आणि त्याच्या अगोदरही पक्षप्रवेश केलात, त्यावेळेला ते जुने कार्यकर्ते आहेत त्यांच्याबद्दल तुम्ही त्यांच्याशी बोलत असाल, चालत असाल, तर त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे? ते तुम्हाला ॲक्सेप्टही केलं आहे की ते कशा पद्धतीने तुमच्यावर त्यांचा विश्वास आहे की विश्वास नाही आहे?
नक्कीच मी सांगेन, नागाव शाखा आहे, त्यातले सगळे जे पदाधिकारी आहेत, चौल शाखा आहे, रेवदंडा शाखा आहे, त्यातले सगळे पदाधिकारी, सगळ्यांबरोबर आमची चर्चा चालते. तसंच तुम्ही म्हणाल तर चौल विभागातले प्रवीण काका राऊत आहेत, त्यांचं मला मार्गदर्शन चांगलं लाभतं. शैलेशदादा चव्हाण आहेत, ते नेहमी मला सूचना देत असतात आणि मार्गदर्शन करत असतात. तर अशी बरीचशी मंडळी आहे. आणि माझा थोडा स्वभाव हळवा आणि साधा असल्यामुळे माझं लगेच सगळ्यांशी जमून येतं आणि नक्कीच सगळे मला गायडन्स करतात आणि सगळ्यांना वाटतंय की यावेळी बदल हवाय आणि सचिनच्या स्वरूपात तो होईल असं सगळ्यांना वाटतंय.
<laughs> जमतं.
तर आपल्यासोबत सचिन रावल साहेब होते. येणाऱ्या झेडपी निवडणुकीमध्ये तिकीट मिळालेलं आहे. आता उमेदवारी लढवून ते कधी जिंकतात हे पाहण्यासाठी तुम्हाला एक महिन्याचा कार्यकाल आहे. तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.